तर दीपक केसरकर म्हणालेले आहेत, रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा फक्त नारायण राणे जिंकून.
मी त्यांचे आभार मानेन, पण शेवटी रत्नागिरी सिंधुदुर्ग या सीटवर कोण लढवणार याबद्दल आमचे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. फक्त महायुतीचाच खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये निवडून येणार एवढं मी निश्चित पद्धतीने सांगतो.
काँग्रेसने बाबा सिद्दीकी आणि रत्नागिरी शिंदेचे शिवसेनेत प्रवेश करतात अशी बातमी आहे. त्यावर काय?
नाही हो, मी राष्ट्रवादी ऐकलंय.
राष्ट्रवादी प्रवेश करतात.
अगर असेल तर ती गोड बातमी आहे, कारण का काँग्रेस हे बंद झालेलं दुकान आहे आणि मातोश्रीच्या अंगणातला खासदार पण आता मातोश्रीवर विश्वास ठेवत नाही. आणि मग या निमित्ताने त्याला मी आवाहन करतो की ती मातोश्रीची जी काही खेरवाडीची जी सीट आहे विधानसभेची, या उद्धव ठाकरेंनी लढवावी, आदित्य ठाकरे लढवावी, नाहीतर त्यांचा तो कारकून आहे तो परब, अनिल परब, त्यांनी तरी लढून दाखवावी. दुसऱ्यांवर बोट उचलतात ना, आता लढून दाखवावी हिंमत असेल तर, ढुंगणात ताकद असेल तर. जी नाही आहे आम्हालाही माहिती आहे. ठीक आहे,
संजय राऊत असे म्हणतात की ईव्हीएम आणि ईडीमुळे भाजप सरला.
बरोबर. म्हणजे 2014 आणि 19 मध्ये हा ते काय होतं, ते अवेळी 90 मारण्याची इफेक्ट आहे है ना. 90 मारून आता बोलायला लागले सकाळी लोक, मग त्यांना वाटतं की भाजप 400 पार गेल्यावर लोकशाही धोक्यात आहे. ईडी आणि कशामुळे बोला, ईव्हीएम मुळे. आता ह्या ईव्हीएमच्याच माध्यमातून 2024 आणि 19 मध्ये तुमचे 18 खासदार निवडून आले, उद्धव ठाकरेची लायकी नसताना, पण मोदी साहेबांच्या आशीर्वादामुळे. तेव्हा तुम्हाला ईव्हीएम आणि ईडीच्या संदर्भात काहीच वाटलं नाही. तेव्हा असंख्य असे जुने व्हिडिओ आहेत त्या संजय राजाराम राऊतचे, तो ईडीच्या कारवाईची स्वागत करतोय, मग तेव्हा तुम्हाला चालतं. आता जेव्हा मैदानात उतरण्याची वेळ आली तेव्हा शेंबूड पुसत पुसत बोलणारच असं.
अंजली दमानिया यांनी असं ट्विट केलंय की ओबीसीच्या मुद्द्यावर घेऊन छगन भुजबळ हे भाजपमध्ये जाऊ शकतात. तर काल त्यांनी
आता मला त्याबद्दल मी कसं काय बोलणार, हा त्यांचा तर्क आणि त्यांची माहिती आहे, त्यांचा सोर्स तुम्ही विचारला पाहिजे.
राजन साळवींनी एक पोस्ट केली आहे, त्यांच्या घरी एसीबीची धाड पडली होती, त्यावेळी बाळासाहेबांची जी खुर्ची आहे त्यांच्या घरामध्ये किंमत 10,000 रुपये ठरवणार. ते म्हणते की अशा प्रकारे बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत ठरवणं माझ्यासाठी गरजेचे, उद्धव ठाकरेंच्या परवानगीने मी खुर्ची आहे.
<laughs> ठीक आहे, ती राजन साळवींची भावना आहे, पण जरा त्यांनी उद्धव ठाकरेंना पण अशी भावना जोपासायला सांगितलं पाहिजे. कारण मी ऐकलंय की बाळासाहेब जे रुद्राक्ष घालायचे ते उद्धव ठाकरेंनी फेकून टाकले असं मी ऐकलेलं आहे. त्याही बद्दल थोडा तीच भावना उद्धव ठाकरेंची आहे का? बाळासाहेबांच्या वापरलेलं किती सामान, कपडे उद्धव ठाकरेंनी कुठे कुठे विकलंय, मग त्याची माहिती आम्हाला द्यायला लागेल.
तुम्ही ते सामान जतन करायला तयार आहात का?
त्यामुळे आयुष्यभर ते आमच्यासाठी म्हणजे जतन करण्यासाठी ना, म्हणजे आयुष्याचं फार मोठी पुंजी असेल अगर आम्हाला उद्धव ठाकरेंपेक्षा तरी चांगलं जतन आम्ही करू, असं आहे, फार चांगलं जतन करू. म्हणून बोलतो ना, स्मारकाची जबाबदारी, बाळासाहेबांच्या स्मारकाची जबाबदारी त्या ट्रस्टमध्ये राणे साहेबांना, राज साहेबांना टाकावं अशी विनंती मी आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि डीसीएम साहेबांना करणार आहे. कारण की त्या ट्रस्टमध्ये आता शिवसेना, आता कोणाची, आता शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे, म्हणजे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या कमिटीमध्ये आता तिथे सदस्य बदलले पाहिजे असं माझं मत आहे. त्याच्यामध्ये राज साहेबांना टाका, त्याच्यामध्ये राणे साहेबांना टाका, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना टाका, जेणेकरून महापौर बंगला बळकवायला जमणार नाही, त्याच्यावर रश्मी ठाकरेंचा डोळा आहे.
सर, भास्कर जाधव आता रायगडमध्ये असे म्हणालेले आहेत की भास्कर जाधव रायगडमध्ये उद्धव ठाकरे ते म्हणाले की
कुठे तो आपला सोंगाड्या आहे कोकणात. अशा अशा अशा
कोकणातील गद्दारांना आता कोकणातील जनता टकमक टोकावर खाली घेणार.
बरोबर. ते टकमक टोकावर तो असे सोंगाडे कसे पडतात बघा मग पुढे. ते सोंगाड्याबद्दल काय विचारतो, आपल्या दशावतार मध्ये माहित आहे ना त्याची काय रोल असतात.
उद्धव ठाकरे काल भाषणात असं म्हटले की देवेंद्र फडणवीस जे आहेत पाव मुख्यमंत्री आहेत.
देवेंद्रजी पाव असो अर्धे असो, तुला घरी बसवलेलं आहे, तुला पुरून उरलेलं आहे, ते तुला आता लाचारासारखं फिरायला लागतंय सगळ्या. कधी नाही तर उद्धव ठाकरे कोकणात येतात, एक लक्षात घ्या. जेव्हा मुख्यमंत्री होते तुम्ही खूप जण त्यांच्या 14 मिनिटासाठी पाहणी दौऱ्यासाठी आलेले, 14 मिनिटं आले, बसले, निघून गेले. त्यांचा मुलगा तेव्हा पर्यटन मंत्री होता, कितींदा पर्यटन मंत्री म्हणून कोकणामध्ये आलेला आदित्य ठाकरे. हा, म्हणून ह्या सगळ्याचा हिशोब आता कोकणातली जनता मागणार आहे त्यांच्याकडून.
तर आज मुंबईत महाविकास आघाडीची बैठक होत आहे. बाळासाहेब प्रकाश आंबेडकर पहिल्यांदा महाविकास आघाडी बैठकीला जाणार आहे. कसं पाहता या बैठकीकडे एका ठिकाणी?
बैठकीमध्ये ते जेवढे सीट मागतात तेवढं त्यांना देऊन टाकलं पाहिजे. 12
सहा जागांवर
बैठकीला तुम्ही बोलवलंय ना त्यांना, मग आंबेडकरजी 12 सीट मागतायत आणि मग महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये टिपू सुलतानचा फोटो लावा आणि तिथे सगळे हार घालत बसा, किंवा औरंगजेबचा फोटो टाका आणि त्याच्या समोर नमाज पडत बसा. त्यासाठीच महाविकास आघाडी आहे.
सहा जागांवरती सहमती झाली असं कळतंय. वंचितला सहा जागा देण्याबाबत बैठकीत सहमती झाली.
तुमची आणि माझी सहमती होऊन फायदा नाही, आंबेडकरांची सहमती झाली पाहिजे.
बैठकीत.
त्या बाहेर येऊन जाहीर होऊन दे ना. जोपर्यंत आंबेडकरजी स्वतःच्या तोंडाने सांगत नाही की मला 6 जागेवर सहमती आहे, तोपर्यंत मी कोणी मानायला विश्वास नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए,
सर हिंदी.
बल्किस बानो को लेकर उद्धव ठाकरे ने कल अपनी सभा में भी कुछ बातें कही, क्या क्या लगता है आपको?
तो मुझे वही पूछना है उद्धव जी ठाकरे को या मुल्ला उद्धव ठाकरे को कि जो प्यार, जो चिंता उनको बिल्किस बानो के बारे में है, जो होनी ही चाहिए, उसमें कोई दो राय नहीं, मगर वही चिंता, वही प्रश्न वो हमारी हिंदू बहन दिशा सालियान के बारे में पूछेंगे क्या? वही प्रश्न वो हमारी हिंदू बहन डॉक्टर स्वप्ना पाटकर के बारे में पूछेंगे क्या? क्योंकि जैसे बिल्किस बानो के ऊपर वो अत्याचार हुआ ऐसा बोलना है, तो उसी तरीके का अत्याचार, गैंगरेप का आरोप उद्धव ठाकरे के बेटे के ऊपर भी है दिशा सालियान मैटर में, संजय राउत के ऊपर भी आरोप है डॉक्टर स्वप्ना पाटकर का। तो उद्धव ठाकरे को या मुल्ला उद्धव ठाकरे को सिर्फ बिल्किस बानो दिखते हैं या उनको वही चश्मे से दिशा सालियान और स्वप्ना पाटकर भी दिखेंगी? यह प्रश्न मेरे को उनको पूछना है.
सर, जिस तरह से फिलहाल उद्धव ठाकरे जो है वो कोकण दौरे में नजर आ रहे हैं, उन्होंने आरोप किया है कि बीजेपी और मोदी मतलब जिस तरह से जो है वो भ्रष्टाचार करते हुए नजर आ रहे हैं, इस पर टिप्पणी की है। उनका ये भी कहना है कि ईडी और ईवीएम के साथ, ईडी और ईवीएम अगर साथ है तो मोदी
बराबर, मतलब 14 और 19 को यही मोदी जी के नाम पे, उनके आशीर्वाद से यही उद्धव ठाकरे की हैसियत नहीं होते भी इनको 18 खासदार चुन के दिए, सांसद चुन के दिए मोदी जी के ही आशीर्वाद से, तभी उनको ईवीएम और ईडी दिखी नहीं. ईवीएम के अभी 24 के वक्त पहले इस्तेमाल करने वाले हैं क्या? 14 और 19 को भी इस्तेमाल किया था जब भी उद्धव ठाकरे मोदी जी के साथ काम करते थे, तभी उनको क्यों ऐतराज हुआ नहीं ईवीएम का? अभी जब भी हारने की नौबत आई है, अभी जब एक भी सांसद चुन के आने वाला नहीं है, इसलिए ऐसे नाक रगड़ के उद्धव ठाकरे बात करेंगे.
ज्ञानवापी मंदिर में जिस तरह से पूजा पाठ किया गया,
या व्यापी मंदिर, मस्जिद मत बोलिए.
तो वहां पर जिस तरह से जो है वो पूजा पाठ किया गया, उस पर ओवैसी उन्होंने टिप्पणी की है। उन्होंने कहा है कि 6 दिसंबर जैसी परिस्थिति फिर एक बार देश में हो सकती है।
इसलिए मैं बोलता हूं ना कि सभी ओवैसी ने ही सभी मुस्लिम समाज के लोगों को समझाना चाहिए कि वो मस्जिद, वो मंदिर ही है और जल्दी से जल्दी इसका उसका ताबा ये मुस्लिम समुदाय ने छोड़ देना चाहिए और हमारे साथ महाआरती के लिए उधर आ जाना चाहिए, उसमें तकलीफ क्या है? इसलिए उनको अगर 6 दिसंबर की तारीख और इतिहास वापस रिपीट नहीं करना हो तो उन्होंने अपने मुस्लिम भाइयों को समझाना चाहिए कि बाबा वहां मंदिर ही है, वहां शिवलिंग ही है, वहां 55 अलग अलग तरीके से भगवान के अलग अलग चीजें, हिंदू भगवान के अलग अलग चीजें मिली है। तो इसलिए अभी जितने जल्दी ओवैसी और मुस्लिम समाज के हमारे भाई स्वीकारेंगे कि ये सारी जगह ये हिंदू राष्ट्र है और यहाँ की ये सारी मंदिरों को तोड़ के उनकी मस्जिदें बनाई गई थी, वो जितने जल्दी स्वीकारेंगे उतने लिए अच्छा है। फिर बार बार 6 दिसंबर की याद करनी नहीं पड़ेगी, वरना भारी पड़ेगा और रात की नींद उड़ जाएगी।
कितनी है, प्रकाश आंबेडकर आज जा रहे हैं।
प्रकाश आंबेडकर जा रहे हो अच्छी बात है, मगर आते वक्त क्या बोलते हैं उसके ऊपर महत्वपूर्ण है। बाहर आते वक्त वो खुश और समाधान होना चाहिए कि बाबा मेरे को 12 सीट तो मिला है, वरना 4-5 सीट पे अगर प्रकाश आंबेडकर जी को निपटा दिया तो फिर आंबेडकर जी के लिए अच्छा नहीं है वो। मिनिमम 12 के नीचे सुनना नहीं चाहिए, ऐसी हमारी अपेक्षा है। अभी देखते हैं आंबेडकर साहब बाहर आके क्या बोलते हैं। और अंदर जरा महाविकास आघाड़ी के बैठक में वहां भी टीपू सुल्तान का जय जयकार होगा क्या? वहां भी औरंगजेब को के नाम पे गाने गाएंगे या अपना शायरियां बोली जाएंगी क्या? ये भी जरा मुझे आप वहां पे कैमरा भेज के तो बताइए।
सिद्दीकी और बाबा जो है वो एनसीपी में शामिल होते हैं, महायुति में शामिल हो चुके हैं, तो क्या इसके लिए कई सारे लोग सरकार में हैं।
देखिए, जीशान सिद्दीकी एक यंग आमदार है और बाबा सिद्दीकी जी ने कांग्रेस में आधी अपनी जिंदगी निकाली है। अभी इन लोग सबको मालूम पड़ गया है कि कांग्रेस के दुकान पूरी तरह से खाली हो चुकी है, ना वहां मोहब्बत मिलती है, वहां सिर्फ नफरत मिलती है। और राहुल गांधी के कांग्रेस के दुकान में अभी कुछ माल ही बाकी नहीं है, तो उधर रह के फायदा क्या है? इसलिए महायुति में मैंने सुना है वो जल्दी ही प्रवेश करने वाले, तो इसलिए वो अच्छी बात है, उनका मैं स्वागत करूंगा अगर वो जिस दिन आएंगे। और अभी मैं उद्धव ठाकरे को बोलूंगा कि बाबा तुम्हारे इधर का ही आमदार जो मातोश्री के एरिया का आमदार है वही छोड़ के गया है, अभी या तो तुम लड़ाओ, या तो आपने पेंगुइन को लड़ाओ, या तो फिर वो आप तुम्हारा जो कारकुन बैठा है अनिल परब को लड़ाओ उधर, और देखते हैं उधर शिवसेना का सीट, उबाठा का सीट आता है कि नहीं। इतनी हिम्मत होगी तो।
कांग्रेस और महाविकास के बहुत से विधायक जो है संपर्क में महायुति के उद्धव के वैसे राज्यसभा की छठवीं सीट लड़ने का एक मांग हो रही है महायुति में।
अभी देखो वो सारा डिसीजन हमारे वरिष्ठ लेंगे। हाँ, वो डिसीजन और उसके ऊपर मत व्यक्त करना ये मेरे जैसे छोटे कार्यकर्ता का काम नहीं है।
मराठीमध्ये
तुमचं वक्तव्य असं होतं, वक्तव्य असं होतं की वारंवार बोलणार, लवकरच संजय राऊत पुन्हा एकदा कारागृहात जाणार.
मराठीमध्ये.
हाँ, संजय राजाराव राव, संजय राउत कौन है?
संजय राऊत, संजय राजाराम राऊत कारागृहात जाणार.
हाँ,
संजय राऊत काही कारागृहात जात नाही, पण ईडीच्या केसमध्ये त्यांना मिळालेल्या जामिनावर कोर्टामध्ये सुनावणी सुद्धा यायला तयार नाहीये.
कोण बोलतं जात नाहीये?
हा,
तुमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल माहित नाही, पण माझ्याकडे जी माहिती आहे तो लवकरच जाणार आहे.
नाही, माहिती तुमच्याकडे
ती रूम बी मस्त स्वच्छ करून ठेवलाय, हा बाथरूम मध्ये सांगून ठेवलंय की याला 4 वाजता सकाळी जायला लागतं, ती सगळी तयारी करून ठेवलेली आहे माझ्या माहिती अनुसार. आता नंबर कुपन नंबर जेव्हा लागेल तो जाईल, पण तयारी आतमध्ये चांगली झाली, फिनल विनल मारून ठेवलेला आहे.
ईडी सुद्धा कोर्टात यायला तयार नाहीये.
होईल होईल, थोडं जरा संयमाने ठेवा. पहिले एक भाऊ जाऊन दे, मोठ्या भावासाठी सगळं नीट करून दे, है ना. मग मुलगी कदाचित जायला नाही पाहिजे, पण काय नंबर लागला तर बोलतो, कारण का वडिलांनीच मुलगीचा खात्यामध्ये पैसे ठेवून खिचडी खाल्लेली आहे. आणि मग संजय राऊत जातील नाचत वाजत.
त्या संजय राजाराम राऊत यांनी तुमच्यावर केस दाखल केली आणि तुम्हाला वॉरंट दाखल केलेलं आहे.
माहिती आहे ती आता सेशन कोर्टमध्ये होती, सेशन कोर्टमध्ये माझी कालच परवाच तारीख होती, आता पुढची तारीख मिळाली आहे.
तर त्यांनी वॉरंट जारी केले, तुम्हाला जाऊन रद्द करावं लागेल. बेलेबल वॉरंट जारी केलं.
नाही नाही साहेब, तुम्हाला थोडी माहिती नाही, कोर्टाची थोडी प्रक्रिया थोडी मला माहिती आहे. त्या वॉरंटला आणि त्या केसलाच आम्ही सेशन कोर्टमध्ये चॅलेंज केलेलं आहे. त्याबद्दल मंगळवार तारीख झाली आणि त्या संबंधित मला दुसरी तारीख मिळालेली आहे. तोपर्यंत तो निकाल लागत नाही तोपर्यंत पुढे का होणार नाही.
थोडीशी माहिती दुरुस्त करतो. तुमची माहिती अर्थात चांगली असते आणि असायलाच हवी, पण कोर्टाने तुमच्या विरुद्ध बेलेबल वॉरंट जारी केलेलं आहे, ते तुम्हाला हजर रद्द करावं लागेल. सेशन कोर्टामध्ये तुम्ही दाखल केलेलं आहे.
ते मी आणि माझा वकील बघून घेईन ना, तुम्ही चिंता करू नका. तर काय
तर महाविकास आघाडीच्या बैठकीसंदर्भात प्रतिक्रिया होती. आज महाविकास आघाडीची बैठक आहे. प्रकाश आंबेडकर या बैठकीमध्ये सामील होत आहे. भाजपसाठी आव्हान असेल काही महाविकास
एक लक्षात घ्या, प्रकाश आंबेडकरजी नुसते सामील होत आहेत, पण प्रकाश आंबेडकरजी बाहेर येऊन काय बोलतात याच्यावर सगळं महत्वाचं आहे. माझी अपेक्षा आहे की त्यांनी 12 सीटच्या खालती ऐकू नये. त्या ठणकावून प्रकाश आंबेडकरजी सगळ्यांना सांगतायत की बाबा 12 सीट 12 सीट त्याच्या खालती ऐकू नये, अशी माझी अपेक्षा आहे. आता बघू पुढे काय होतं.
या संदर्भात ओबीसीचं एक वक्तव्य आहे की या ठिकाणी ज्या प्रकारे हिंदू धर्माची पूजा केलेली आहे त्यामुळे 6 डिसेंबर आता बाबरी मस्जिद सारखा प्रकरण घडू शकतं, गंभीर आरोप.
म्हणून आता काही होण्याच्या अगोदरच अगर हातभर फाटत असेल तर ह्यापेक्षा त्यांनी आपल्या मुस्लिम समाजाच्या सगळ्याच लोकांना सांगावं की बाबा ज्ञानवापी में मंदिर ही है, वहाँ शिवलिंग मिले है, 55 विविध प्रकारचे हिंदू धर्मातले विविध साधन समृद्धी तिथे भेटलेली आहे, अशी सगळी माहिती ASI रिपोर्टच्या माध्यमातून बाहेर आली आहे. हे जेवढं लवकर आमचा मुसलमान समाज स्वीकारेल आणि तिथे एकत्र येऊन महाआरती करेल, पूजा अर्चना करेल आणि काही चर्चा न करता, काही वाद न करता अगर हिंदू समाजाकडे ती ज्ञानवापी मंदिर सोपून टाकेल तर ते स्वागतार्ह आहे ना. नाहीतर परत 6 डिसेंबरचा अनुभव घ्यायचा असेल तर हिंदू समाज तयार आहे.
संजय राउत ने कहा है कि जो भी बीजेपी के साथ खड़ा नहीं है या जो उनके पार्टी में नहीं है वो जानबूझ के को साथ लेकर ऐसे काम कर रहे हैं और चाहते हैं कि जो विपक्ष की पार्टी के लीडर्स है वो हमारे मतलब बीजेपी में आ जाए।
देखिए, ऐसा तो नीतीश कुमार जी के ऊपर तो कोई भी ईडी की केस नहीं है. फिर मिलिंद देवरा जी भी महायुति में आए, उनके ऊपर तो कोई भी ईडी की केस नहीं है. तो जिसने जिसने भ्रष्टाचार किया है उसके ऊपर तो ईडी के केसेस चालू होंगे ही. तो उसके बारे में उनको सिर्फ ईडी और ईवीएम की चिंता अभी लगी है. 2014 और 19 में तो वो बीजेपी के साथ में थे, तभी उनको ईवीएम के बारे में कुछ भी चिंता नहीं थी, तभी उनको ईडी के बारे में कुछ भी चिंता नहीं है. तो इनको अभी स्पेसिफिक अभी हारने का डर है. उनको मालूम है मैदान में बीजेपी के खिलाफ लड़ नहीं सकते, उनका एक भी सांसद चुन के नहीं आएगा, इसलिए डर डर के भय से बात कर रहे हैं.
Thank you.